सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा सकाळी जो व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यावरती महत्त्वाचे मुद्दे मी मांडलेले होते की बाबा आजपर्यंतचे अपडेट अबाउट talathi भरती आणि बाकीचे जे होत्या मुंबई पोलीस भरती किंवा वनरक्षक भरती त्याची अपडेट आज येईल असं मी सांगितलेलं होतं. अजून पण कोणतीही अपडेट नाही आहे, पण लवकरात लवकर अपडेट येईल याची गॅरंटी आहे. पण बघूयात काय त्याच्यावरती होते. पण थोडंफार मला इतर गोष्टीवर बोलायचं आहे, थोडंफार ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे ज्यांनी पिटिशन दाखल केले त्यांच्या बाजूने हा निकाल जर लागला तर काय होऊ शकतं, हाही खूप महत्त्वाचा विषय आहे. थोडंसं कोणी विचार केला असेल नसेल I don't know, but talathi भरती साडेचार हजार पदे आणि बाकीची जी भरती होती पोलीस बिलीस हे सगळं पकडून फक्त मुंबई पोलीस जर पकडली त्यामध्ये आणि तलाठी आणि वनरक्षक जवळजवळ सात आणि ते भरपूर म्हणजे तेरा चौदा हजार मुंबई पोलीस तलाठी आणि हे जवळजवळ तेवढे पदं पण पकडली आपण. आणि त्यामधले जर दहा टक्के आणि वीस टक्के जर फ्रॉड पकडला तरीसुद्धा खूप मोठा आकडा होऊ शकतो, एक लक्षात ठेवायचं. तर मग ह्याच्यावरती थोडंफार आज बोलायचं होतं की बाबा एवढी टक्केवारी जर झाली आणि एवढी मुलं जर बाहेर पडली तर किती पोरांचं कल्याण होईल, हा विषय डोक्यात आहे. ठीक आहे. सो तुम्हाला काय वाटतंय हे शंभर टक्के कमेंट करायला विसरू नका, कारण की गेले किती दिवस झालं याच्यावरती स्टे पडलेला आहे. पाच तारीख होती, पाच तारखेनंतर अजून काही झालं नाही. सहा तारीख दिलेली होती, पाच तारखेला आसामची आर ए सीची केस होती त्याच्यामध्ये त्यांना पूर्ण दिवस दिला गेला आणि त्यानंतर आज आपल्याला दिला होता. पण आता बघूया काय होते, येईलच थोड्या वेळात असं वाटतं कदाचित. पण हे योग्य आहे का ही पहिली गोष्ट. जी समन्वय समितीनं पिटिशन दाखल केले त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये सगळे आमच्याकडे प्रूफ आहेत. प्रूफ म्हणजे व्हिडिओ वगैरे, प्रश्नपत्रिका कशा फुटल्या वगैरे, त्यांच्याकडं सगळे प्रूफ आहेत. सो शंभर टक्के समन्वय समितीच्या बाजूने निकाल लागणार हा शब्द आपला आहे. <clears throat> आणि लागला तर ज्यांनी ज्यांनी प्रामाणिक कष्ट केले, ज्या मुलांनी दिवस रात्र वगैरे, त्या मुलांना न्याय भेटणार, एवढं मात्र खरं आहे. त्यामुळे ही निकाल हा निकाल जो आहे तो समन्वय समितीच्या बाजूने लागावा अशी माझी विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं हा तुमचा प्रश्न आहे. आता तुम्हाला काय वाटतं की सर जे बोलताय ते योग्य आहे की समन्वय समितीच्या बाजूनं हा निर्णय लागायला पाहिजे? दुसरी गोष्ट, काही लोकांनी कमेंट केली सर की ही केस ती केस पूर्ण वेगळी आहे. केस जरी वेगळी असली तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे डिफरंट आहे, पेसाची केस आहे, मला सगळं माहिती आहे, पण व्हिडिओ खूप मोठे होणार म्हणून कटकट करून महत्त्वाचं तेवढं बोलतो, खूप महत्त्वाचं. काही मुलांनी कमेंट केलेत की सर तुम्हाला सबस्क्रायबर महत्त्वाचे आहेत, मुलांच्या म्हणजे मुलांचं वेटिंगच्या मुलांची काय कंडिशन आहे तुम्हाला माहीत नाही. जे असे मध्ये आलेत कावळे, त्यांना विनंती आहे की पाठीमागे सगळे व्हिडिओ भावा पहिला बघ काय काय झाले आणि काय काय केले, मग तू मध्ये टोचा मार. लक्षात ठेव, का आलं काय नसेल तर दुसऱ्याचे कमेंट तरी वाच बाबा. आणि जगामधले जेवढे यूट्यूबर आहेत, जगामधले म्हणतोय, ज्या सोशल मीडियावरती तू सुद्धा कमेंट करतोयस, जशी तुला कमेंट करायचा अधिकार दिला आहे तसं आम्हाला पण सांगितलं की सबस्क्राईब करायचा अधिकार आहे, म्हणजे सबस्क्राईब करा सांगायचा अधिकार आहे. आणि सगळे सांगतात जगातले टॉपेस्ट जे काही मिलियन बिलियन करोडमध्ये ज्यांचे ज्यांचे सबस्क्रायबर आहेत ते पण बोलते एकदा, मग तू काय सांगतोयस मला, हे ठेवूया बाजूला. त्यामुळं कमेंट करत असताना प्रॉपर जी योग्य ती कमेंट करा, जेणेकरून त्या कमेंटची दखल मी घेईन आणि त्याच्यावरती मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करेन. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तलाठी भरती असेल किंवा कोणतीही भरती, आता ज्याच्यावर स्टे पडला आहे त्या स्टेसाठी किंवा त्यातील एका एका पदासाठी झटणाऱ्या आपले जे मुलं आहेत, ग्रामीण भागातले असेल आणि शहरी भागातले असेल, कोणी ज्यानं शंभर टक्के दिलं आहे त्या मुलग्याला न्याय भेटावा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगणं आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. भले निकाल आज लागू दे किंवा अजून दोन तीन दिवसांनी लागू देत, दोन तीन चार दिवस लागू देत, आठवडा लागू देत, काय फरक पडत नाही. पण एका आठवड्यात जर दहा वीस टक्के त्यातल्या मुलांचं जर कल्याण होत असेल आणि इथून पुढे गे येणाऱ्या प्रत्येक परीक्षेला जर अशी चपराक बसत असेल बसत असेल तर शंभर टक्के यो योग्यच आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि असंच व्हायला पाहिजे शंभर टक्के, कारण की जो कष्ट करतोय तो असाच राहिला. तलाठी असेल, वनरक्षक असेल, पोलीस भरती, मध्ये मध्ये मोठमोठे राडे झालेत, मोठमोठे राडे झालेत. <clears throat> शासनानं काही प्रकरणं दाबले गेलेत. तलाठीचं पण सेम झाले. तलाठीच्या पण सगळ्या केसेस ज्या ठरल्या, सगळ्या केसेस ज्या पडलेल्या होत्या त्यावेळी किंवा सगळ्या बातम्या ज्या आल्या होत्या की या या पेपरला रँकर येणारं पोरगं तलाठीला आपल्या बहिणीला कॉपी पुरवत होतं आणि त्याचं नाव एका वेगळ्याच ह्याला डिप वेगळ्याच ह्याच्या एका लिस्टला एका डिपार्टमेंटच्या एक्झामला एक नंबरला नाव होतं त्या पोरग्याचं. म्हणजे विचार करा काय लेवल सेटिंग असेल. दोन्ही डिपार्टमेंट वेगळी आणि मदत करत होता तिसऱ्या डिपार्टमेंटला, म्हणजे शंभर टक्के यांची चेन आहे, शंभर टक्के याची चेन आहे. ठीक आहे. सो अशा पट्ट्यांना किंवा अशी जी कोण आहेत किंवा मदत करणारीसुद्धा जे I T C S, I B P S किंवा गव्हर्नमेंट नॉन गव्हर्नमेंट त्यांच्यावरती आवाज उठवायला पाहिजे शंभर टक्के. आणि ही कॉपी प्रकरणाविषयी इतर राज्यामध्ये जशी ॲक्ट आहेत, जसे कलम किंवा शिक्षा वगैरे आहेत, त्या पद्धतीनं नवीन नवीन आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बनवायला पाहिजे. कारण की हे काही कीड लागलेली आत्ताची कीड नाही, ही फार जुन्या वर्षापासून चालत आलेली कीड आहे महाराष्ट्राला, लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या दोन तीन व्हिडिओ आहेत की पंधरा वर्षांना सापडला, वीस वर्षांना सापडला, त्याला परवाच टाकलेला होता. मी एम पी एस सीमधून सुद्धा वर्ग तीनच्या एका लिपिक टंकलेखन अधिकाऱ्याला किंवा वर्ग तीनच्या एका पर्सनला त्यांनी डिस्क्वालिफाय केलं आत्ता दोन हजार अकरा साली लागलेलं. ह्याच्यावरती मी तुमच्यावरती व्हिडिओ बनवलेला होता, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं पाठीमागचे धागे दोरी धरून मी बोलतो, सो आणि एक्सपिरियन्स पण आहे. सो तलाठी आणि वनरक्षक आणि जे काही पोलीस भरतीच्या केसेस आहेत त्याचा न्याय मुलांना मिळायला पाहिजेत. अजूनसुद्धा काही अशा घटना आहेत की त्या पुढे समाजामध्ये आलेल्या नाहीत, अशा पण घटना आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं खूप सारा बघितलं आहे, पण जर सोशल मीडियावर टाकलं तर मग अवघड होईल विषय आणि आपल्यामध्ये एकी नसल्यामुळं आपल्याला न्याय भेटेल काय हे सांगता येत नाही. पण जी समन्वय समिती आता लढत आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये वगैरे वगैरे, तर अशाच पद्धतीनं पुढे येऊन ज्याच्यामध्ये गट्स आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे. ही जी केस आहे ती पुढच्या दोन दिवसामध्ये जर लागली किंवा दोन चार दिवस जरी लेट झाले तरी पण चालतील असं माझं वैयक्तिक मत आहे म्हणून तुम्हाला बोललो. पण शंभर टक्के जर असं झालं, जर समन्वय समितीच्या बाजूने निकाल लागला वगैरे वगैरे, तर तुमचं मत काय याच्यामधून सांगायला विसरू नका. आणि ज्यांचं लक्ष लागले ते लक्ष लवकरात लवकर होणार ह्यात काही शंका नाही आहे. अजून आत्ताच्या टायमिंगपर्यंत आता साडेचार चार चार साडेचार वाजलेले आहेत, अजूनसुद्धा कुठलीही अपडेट नाही, पण येण्याची अपडेट शक्यता आहे. आले की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपलं चॅनल करणार. त्यामुळे नवीन कोण असतील त्यांना विनंती आहे की यासाठी एक लाईक सबस्क्रायबर, जसं यूट्यूबवर इतर म्हणतात तसे मी पण म्हणतोय, एक लाईक आणि एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी हा चॅनल खूप महत्त्वाचा असेल येणाऱ्या पुढच्या भरतींसाठी. ठीक आहे. सो प्रत्येकाला न्याय भेटायला पाहिजे एवढाच हेतू ह्याच्या माध्यमातून सांगायचा होता, कारण की तेरा चौदा हजारमध्ये दहा वीस टक्के जर पकडले तर लय मोठा आकडा येतोय. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा विषय आहे. याला गडबड न होता प्रॉपर पिटिशन दाखल केले त्यांच्या बाजूनच निकाल लागायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय मत आहे शंभर टक्के टाकायला विसरू नका, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना कळून येईल की बाबा येस वेगळा गट आहे आपलासुद्धा आणि अशाच पद्धतीने निकाल लागायला पाहिजे. तुमचं मत शंभर टक्के टाकायला विसरू नका. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.